कधी कमी होणार अतिक्रमणाचा त्रास? कधी घेतील सोलापूरकर मोकळा श्वास? सोलापूर म्हटले की अनेक समस्यांचे गाव झाले आहे. पूर्वी हुतात्म्यांचे शहर एक चांगले गिरणगाव म्हणून प्रसिद्ध होते, पण ते आता इतिहास जमा झाले आहे. सोलापूर म्हणजे आता खड्डापूर आणि भकास असे खेडे झाले आहे. कारण सोलापूरचे निष्क्रिय पुढारी आणि सुस्त जनता यामुळे कोणच कोणाला विचारायचे नाही असे झाले आहे. त्यामुळे सोलापुरी जनतेला खूप मोठ्या समस्येला रोज सामोरे जावे लागत आहे. गेल्या चाळीस वर्षात सोलापूरच्या लोकप्रतिनिधींना अजूनही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. अनेक सरकार आले गेले. लोकांनी भाकरी फिरवली की करपत नाही म्हणून काँग्रेसनंतर भाजपाला पण संधी दिली, पण सगळे जसे थे. पहिले पोट स्वतःचे भरायचे, म्हणजे सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत. त्यातच आता सोलापुरात अतिक्रमण हा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे आणि डोकेवर काढत आहे. विजापूर रोड असो, होटगी रोड असो, आसरा, लकी चौक अशा वर्दळ भागात फळ विक्रेते, भाजी विक्रेते, त्याचबरोबर पुढाऱ्यांच्या चेल्यांनीच दुकाने, गाळे अनधिकृत बांधकाम करून फुटपाथवर खूप मोठे अतिक्रमण केले आहे. रस्त्यावरील मुतऱ्यावर तर गडपच झाले आहेत. त्या पाहून त्या जागी अनधिकृत बांधकाम थाटले आहे. हे सर्व पुढारी तसेच महानगरपालिकेतील लाचखोर आणि भ्रष्ट अधिकारी यांच्या आशीर्वादानेच चालले आहे. विजापूर रोडवर तर अनेक फुटपाथवर, जवळजवळ सर्वच फुटपाथवर अतिक्रमण झाले. ते अतिक्रमण अनेक वेळा काढले गेले, पुन्हा तेच ठोस कारवाई नसल्यामुळे लगेच काही दिवसात अतिक्रमण होते. त्यामुळे निम्मा रस्ता अनधिकृत बांधकामामुळे विजापूर रोड व होटगी रोडवर अपघाताचे प्रमाण खूप वाढले आहे. ट्रॅफिक पोलीस चिरीमिरी घेण्यात मग्न आहेत, तर काही नुसते झाडाखाली बसून मोबाईल ब बघण्यात दंग असतात.
त्यामुळे आता सोलापुरात जवळपास रस्त्याच्या बाजूला फुटपाथ दिसणे बंद झाले आहे. म्हणूनच सर्व सोलापूरकरांना आता फुटपाथवरून चालणे मुश्किल झाले आहे. व्यवसाय प्रत्येकाने करावा, तो त्याचा अधिकार आहे, कारण प्रत्येकाला उपजीविकेचे साधन करण्यासाठी काहीतरी व्यवसाय हा करावाच लागतो. पण तो व्यवसाय करत असताना अधिकृत करावा. लोकांना त्रास देऊन काही उपयोग होणार नाही. तर याबाबत एकदाच कठोर कायदी कारवाई व्हावी, म्हणजे अतिक्रमण होणार नाही आणि अपघाताचे प्रमाण पण कमी होईल. कुणाच्याही जीवितास धोका होणार नाही आणि कुणाचाही बळी जाणार नाही. नाहीतर कुणाचाही त्यामध्ये बळी जाऊ शकतो. मग लहान थोर वयोवृद्ध मंडळी, लहान मुले असे अनेक असतील. अपघाताचे प्रमाण पण कमी होईल. तरी संबंधित महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे अधिकारी तसेच पोलीस आयुक्त यांनी याबाबत कठोर पावले उचलावीत, अशी मागणी सर्व सोलापूरकर करत आहेत.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.